नाही, तसं नाही होणार. इथे भले आता आपल्याला ह्या आकड्यावरनं दिसतंय तुम्ही सत्तेत यालही, पण तेवढ्याच स्ट्रॉंग पद्धतीने अप जे विरोधी पक्ष पाहिजे तोही तेवढ्या तोडीचा. या देशाचं संविधान, या देशाला लागणारं प्रोटेक्शन हे सगळं विरोधी पक्ष म्हणून चांगलं काम करते.
पण मग आता ई व्ही एमचा प्रश्न बारगळला का?
E V M
E V M machine,
ईव्हीएमला दूषणं कधी द्यायची आणि कोणी द्यायची आता?
नाही नाही मुळात ई व्ही एमचं ज्या वेळेला प्रात्यक्षिकं बाहेर येत होती त्याच्यातून सगळे चॅनल म्हणा, आपण म्हणा, सगळे शिकलो आणि मग ते म पर्ची बाहेर येणार वगैरे ते व्ही व्ही पॅट
व्ही व्ही पॅट
V V PAT,
ते जर आलं नसतं मे बी. आणि यावेळेला सगळे सतर्क होते, त्यामुळे नुसतंच E V M E V M नव्हे तर प्रत्येकाने म्हणजे या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईमध्ये ज्या पद्धतीने गेली तीन चार वर्ष, म्हणजे नवी मुंबईला तर तीन तीन वर्ष पूर्ण झाली, महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ नाही घातल्या. जे जे प्रत्येकाचे एक अधिकार असतात, मग तो ग्रामपंचायतीचा अधिकार असेल, जिल्हा परिषदचा असेल, पंचायत समितीचा, नगरपालिकेचा, महानगरपालिका, ते सगळे अधिकार एकशाही याच्यामध्ये जाऊन बसले. त्यामुळे लोकाभिमुख जे काम हवं ते या महाराष्ट्रात जरी आम्ही तुमच्या दारी, म्हणजे सरकार तुमच्या दारी, अरे सरकार
शासन आपल्या दारी.
शासन तुमचं.
दारी बरोबर आहे, पण त्या दारीमध्ये दहा दहा करोड खर्च होत होते आणि माणसं आता किती होती, शंभर, दोनशे, तीनशे. त्यामुळे सरकार दारी पण ते कोणाच्या दारी, असं जे महाराष्ट्राला प्रश्नचिन्ह पडलं त्याच्या ते रिझल्ट आहे.
किशोरीताईंनी एका खूप महत्त्वाच्या मुद्द्याचा उल्लेख केला की सगळ्यांनी यातनं काहीतरी शिकलं पाहिजे. प्राध्यापक.